हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला ह्या घरच्या तांदळापासून तंबिटाचं लाडू कसं करायचं ते सांगणार आहे. तंबिटाचं लाडू म्हणजे पूर्वी कसं जास्त काही भेटत नव्हतं खायला, त्यावेळेला की असं तांदूळ भाजून त्याची पावडर करून किंवा मक्कं भाजायचं, लाव्या काढायच्या, ते दळून भरडून त्याचं लाडू करायचं, असं पूर्वी करायचे लोक, त्याला तंबिटाचं लाडू म्हणायची. पण अजून पण ही प्रथा आहे गावाकडं की ह्याचाच असा नागपंचमीला, नागपंचमीच्या सणाला ह्या लाडूचाच मान असतोय, त्यामुळे हे गावाकडं आवर्जून केले जातात हे लाडू. त्यासाठीच हे प्रमाण घेतलेलं आहे. हे तांदूळ घेतले अर्धा किलो, हा गूळ घेतला आहे 300 ग्रॅम, हे शेंगदाणे भाजूनच घेतलेले आहेत हे, याला आता सोलून याच्या डाळी करून घ्यायच्या. आणि ही भाजकी डाळ, फुटाण्याची डाळ आमच्याकडे म्हणतात, याला इथं भाजकी डाळ बोलतात. आणि ही वेलची आणि सुंठ आणि थोडंसं वर लावायला खसखस आणि तूप. तर आता हे शेंगदाणे भाजूनच घेतलेले आहेत, हे आता सोलून याच्या डाळी करून घ्यायच्या. आता गॅस चालू केलेला आहे. पहिले तांदूळ भाजून घ्यायचं. तुम्ही तांदूळ कुठलाही घेऊ शकता, राशनचा घेऊ शकताय, घरचा कुठला पण तांदूळ चालतो. तर आता हे तांदूळ चांगलं असं भाजून घ्यायचं खरपूस, सारखं असं परतत राहायचं आहे तांदळाला, सारखं परतत राहायचं म्हणजे तांदूळ चांगला भाजला जातोय. गॅस मोठाच करायचा आहे. तांदूळाला भाजतच आलेला आहे, थोडा अजून भाजला पाहिजे. पूर्वी म्हणजे मक्याच्या लाह्या काढून त्याचं लाडू बांधायची, पण आता खाल्लं जात नाहीत मका पद्धत आता जरा थोडी म्हणजे लोक थोडी आता सुधारलेत, त्यामुळे ते खाल्लं जात नाही. मग आता पण गावाकडे हे लाडू अजून चालूच आहे, म्हणजे अजून करतात लाडू हे तांदळाचे लाडू. तर माझ्या आईनं काल केलेला आहे ते लाडू, मला पण सांगितलं की तू पण कर म्हणून. तर ही रेसिपी माझ्या आईची, सासूबाईंचीच आहे, म्हणजे गावाकडचीच आहे.
तांदूळ भाजलेलेच आहेत आता, असे चांगले असे भाजून घ्यायचं, गव्हाळ गव्हाळ असं, म्हणजे त्याचे लाडू असं छान होत्यात. आत्ताच्या मुलींना हे काय माहिती नाही. आता तांदूळ भाजलेले आहे, गॅस आता बंद केलेला आहे. आता हे तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तुमचं जर जास्त असलं तर गिरणीवर बिन नेलं तरी चालतंय, गिरणीतून दळून आणलं तरी चालतंय, पण आता आमचं हे थोडं अर्धाच किलो आहे, त्यामुळे मी आता मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, गार करून. आता मिक्सरला बारीक करून घेतलेलं, आता चाळून घ्यायचं, जास्त बारीक पण केलेलं नाही आहे. आता राहिलेलं पण वाटून घ्यायचं आहे. आता तांदूळ वाटून घेतलेले आहेत, त्यामध्ये चाळून काढलेलं आहे, त्यामध्येच आता ही मी सुंठ टाकणार आहे तोडून आणि वेलची. हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता ह्यामध्ये गूळ टाकायचा, असंच पातळ असा किसून घेतलेला आहे गूळ. आता गूळ हा मिक्स करून घ्यायचा चांगला आणि ह्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं परत आणि पुन्हा, म्हणजे चांगलं एक जीव असं होते. तर मी एक तुम्हाला सांगणार आहे की पूर्वीचं म्हणजे हे तंबिटाच्या लाडूचे प्रथा कधी पडली, म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेला, कितवीला होतो माझ्या काही लक्षात नाही एवढं आम्ही, पण त्यावेळेला कुठल्या तरी एका धड्यात होतो, मला आता नेमका आठवत नाही तो धडा, पण त्या धड्यात होतं की पूर्वीचे दिवस म्हणजे खायला प्यायला काही भेटायचं नाही, आमच्या पण पूर्वीचंच होतं ते पुस्तकामध्ये. मग त्यावेळेला काय गरीब परिस्थिती, मग त्यामध्ये असं एक कुटुंब होतं की आई जायची कामाला आणि मुलगी म्हणजे मोठी थोडी झालेली, मग ती घरचा स्वयंपाक करायची. तर जशी जशी नागपंचमी यायला चालू झाली, म्हणजे जवळजवळ यायला चालू झाली, तसं मुलगी काय करायची म्हणजे स्वयंपाक रोज तीच करायची, तर त्यातली भाकरी थोडी थोडी शिल्लक ठेवायची, ती भाकरी सगळ्यांच्यातलीच काढून शिल्लक ठेवायची आणि नाही थोडंच केले थोडंच केले असं म्हणायची ती मुलगी. आणि मग आई म्हणायची तू असं का करतीस, तर मुलगी काय बोललीच नाही. आणि मग जसं जसं नागपंचमी जवळ आली आणि नागपंचमीच्या दिवशी ती भाकरी शिल्लक राहिलेली, तिनं जी लपवून ठेवलेली भाकरी ती तिनं अशी कुस्करून बारीक करून त्यावेळेला गूळ घालून असं लाडू बांधलं. तेव्हापासून ती तंबिटाच्या लाडूची प्रथा आहे.
तुम्हाला पण आठवत असलं तर मला सांगा कमेंट करून, कारण का मला नेमकं आठवत नाही आहे. म्हणजे त्यावेळचा 40 वर्षाचा जर काळ तुम्हाला माहिती असला कुणाला, तर कुठल्या ताईंना जर माहिती असला तर सांगा मला कमेंट करून. तर आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला असं एक जीव होतो आहे. आता सुंठचा पण वास असा छान सुटलेला आहे. आता हे मिक्सरला लावून घेणार आहे मी. आता ह्यामध्ये तूप टाकायचं आहे. अर्ध्या किलोला 100 ग्रॅम तूप घातलेलं आहे, म्हणजे पाहिजेच तेवढं. ह्याला अजून लागलं तर अजून तूप घालायचं आहे. हे मी आता सगळंच घातलेलं आहे तूप 100 ग्रॅम. आता ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे थोडंसं चिमटभर चवीनुसार, कारण का मीठ घातल्याशिवाय हे छान नाही लागत, चव नाही लागत. आता त्यामध्ये ह्या डाळी टाकायच्या आहेत. त्यामध्ये आता चमचाभर दूध घालायचं आहे. 2 चमचे घेतलेले आहे मी, 1 चमचा घातलेला आहे, 1 चमचा ठेवलेला आहे. हे पण टाकणार आहे मी, म्हणजे 2 चमचे टाकलेले आहे मी दूध. आता याला दूध घातलेलं, आता मिक्स करायचं आहे. तरी पण मला 3 चमचे दूध लागलेलं आहे, मी अजून 1 चमचा घातलेला आहे. तर आता हे तुम्हाला पाहिजे ते आकाराचा आता लाडू बांधून घ्यायचा आहे. पूर्वी म्हणजे लोकांना हे माहिती नव्हतं, काजू बदाम, त्यामुळे पूर्वीची लोकं काय शेंगदाणं, हरभऱ्याची डाळ, भाजकी डाळ त्यावेळेला घालायची, म्हणून हे लाडूची पद्धत अशी आहे. पण ह्या पद्धतीनं तुम्ही करून बघा, एवढे छान लागतात लाडू. आता तूप पण सोडायला लागलं आहे बघा, कसा असा छान लाडू झालेला आहे बघा.
तुम्हाला छोटं मोठं कसं बांधायचं असतील तसं बांधा, पण ह्या पद्धतीनं करून बघा तंबिटाचे लाडू खायला पण छान लागते आणि पावसाळ्याच्या दिवसात गूळ सुंठ ती पण जाती पोटामध्ये, त्यामुळे पूर्वीच्या लोकांनी केलं आहे ते बरोबरच आहे. कुठल्या सणाला काय करायचं, कुठला पदार्थ. आता असं सर्व करून घ्यायचं, बांधून घ्यायचं. आता लाडू बांधून झालेले, आता खसखस लावायचं आहे त्याला. कसं छान लाडू झालेत बघा, किती छान असं तंबिटाचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. किती छान असं झालेत बघा, मऊ लुसलुशीत असं तांदळाच्या पिठाचं. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आता मी एक तोडून सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, मऊ लुसलुशीत असं. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.